नमस्कार, कुकिंग विथ इंद्रायणी या आपल्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. काही कारणास्तव या आठवड्यात आम्ही चॅनलवर रेसिपी अपलोड करू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण यापुढे आपल्या चॅनलवर नेहमी नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा. चला तर मग आजची रेसिपी काय आहे ते पाहूया. मोहरम हा सण दोन दिवसावर आलेला आहे. या सणाला मलिदा करायची आपल्याकडे पारंपरिक पद्धत आहे. हाच मलिदा पौष्टिक आणि स्वादिष्ट कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्या चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही साहित्य पाहून घ्या.
पॅन हा चांगला मी गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला पहिला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी हे घरगुती माझं साजूक तूप आहे ते एक दोन चमचे टाकते. ड्रायफ्रूट्स भाजून घेतले की अगदी फ्लेवर छान उतरतो मलिदामध्ये आणि टेस्ट पण छान होते. पहिला मी काजू भाजून घेते. गॅस मीडियम हीटवरच ठेवलेला आहे. छान असं लालसर करेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर बदाम टाकते, बेदाणे. हे असे मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे टेस्ट छान येणार. पिस्ता आता मी काढून घेते. आता याच पॅनमध्ये मी हे वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी. ते आता भाजून घेते. मी मिक्सरला बारीक करून घेतलं, तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकताय. असं मंद आचेवर लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. हे ऑप्शनल आहे वाळलेलं खोबरं, पण टेस्ट छान येते बघा वापरून. पाहू शकताय मंद आचेवर मी हे खोबरं वाळलेलं भाजून घेतलेलं आहे. मस्त कलर अगदी लालसर आला आहे. आता मी हे काढून घेते. आता मी हे मलिद्यासाठी चपातीसाठी दोन गोळे घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणणार चपाती काय बनवायचं आम्हाला माहित आहे, पण ही जरा वेगळ्या टाईपची चपाती आहे, त्यामुळेच आपला मलिदा जरा स्वादिष्ट होणार आहे. ह्याला काय आपल्याला आकाराची काही गरज नाही, कसाही येऊ दे आकार. हे असं पण रेग्युलर आपलं चपातीचं कणिक असते ती मी मळलेली आहे. आता ही मी अशा आकाराची चपाती बनवून घेतलेली आहे. आता आपण ह्याला तुपाची लेअर देऊया. ह्या अशा पद्धतीने तूप लावायचं. हे असं पूर्ण सगळीकडे असं पसरायचं. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या मलिदाला एक प्रकारचा मस्त स्वाद येणार आहे. त्यानंतर अशी ही उरळी करायची. तुम्ही कशी पण घडी घातली तरी चालते.
हे असं गोल करायचं आणि परत आपल्याला हा असा पिठात घालून परत चपाती करायची. हे तर परत आपण नेहमी करतोय तशी चपाती करायची. अशा पद्धतीने मी नेहमीसारखी चपाती करून घेतलेली आहे. आता आपण ही गॅसवर भाजून घेऊया. आता आपण चपाती भाजून घेऊया. मी त्यासाठी तवा ठेवलेला आहे चपातीचा. तव्याला असं चूप तूप लावून घेते. आपण नेहमी करतोय तशाच पद्धतीने चपाती केली आणि तशीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या वेळेस शिळ्या चपाती राहिल्या तर त्याचा सुद्धा मलिदा करू शकताय. हे असं कढईनं जरी तूप सोडलं तरी चालतंय. तेलाचा वापर मी यामध्ये केलेला नाहीये. आता श्रावण चालू आहे, श्रावणासाठी तुम्हाला काय वेगवेगळ्या रेसिपी हव्या असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. हे असं वरनं तूप किंवा तेल जरी लावलं तरी चालतंय. पाहू शकताय तुम्ही, आपली नेहमी कशी चपाती असते तशीच झाली आहे, पण तूप लावल्यामुळे ही चपाती मात्र टेस्टी असणार आहे. आता मी दुसरी पण चपाती अशी भाजून घेते. आता अजून आपल्याला खूप प्रोसेस आहे. आता ही गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. मी आता काढून घेते. आता आपल्याला ह्या दोन चपातीचे तुकडे करायचे आहेत. आता हे आता आपण असे तुकडे करून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे कमी जादा करायचा मिक्सर, एकदम आपल्याला बारीक सुद्धा करायचे नाहीत, त्यामुळे मिक्सर चालू बंद स्थितीत ठेवायचा. हे पहा, मी दोन चपातीचा चुरा मिक्सरमध्ये केलेला आहे. पूर्ण असा बारीक करायचा नाही, असा झाला पाहिजे चुरा. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेऊया. हे मी भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकते. हे खोबरं भाजून घेतलेलं, एक चमचा वेलची पूड, वेलची पूड मग मस्तच टेस्ट येते. एक अर्धा चमचा जायफळ पूड, आता मी दोन चपाती म चपातीच्या मलिद्यासाठी मी अर्धा बाऊल असा गूळ घेतलेला आहे. मी काळा गूळ घेतलेला आहे, केमिकल विरहित. तुम्ही तर काळा गूळ मिळाला तर नक्की वापरा. हे आता यामध्ये आपल्याला गूळ असा हाताने चुरून घ्यायचा आहे. असं हे हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे असं एकजीव झालं पाहिजे पूर्ण आपलं वेलची पूड, परत जायफळ पूड, गूळ असं दोन्ही हाताने असं एकजीव करून घ्यायचं, असं चुरून घ्यायचं. ह्याचे आपण असं बारीक लाडू सुद्धा करू शकतोय. पाहू शकताय सगळं आपलं मसाले वगैरे एकजीव झालेला आहे. गूळ सुद्धा अगदी त्यामध्ये चपातीमध्ये चांगला मेल्ट झालेला आहे. फायनली आपला हा मलिदा तयार झालेला आहे. कशा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नक्की अशा पद्धतीने करून पहा. आणि तुम्हाला श्रावणातल्या नवनवीन रेसिपी काय किंवा इतर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. अजून जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कडेच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आमच्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळत राहतील. धन्यवाद.